बातमी मोनोरेल बाबतची. Wadala depot मोनोरेलमध्ये बिघाड झालाय. ट्रायल रन सुरू असतानाच ही मोनो अचानक बंद पडली. तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेल बंद पडली. पावसाळ्यात दोनदा मोनोरेल बंद पडली होती. त्यानंतर दुरुस्तीसाठी काही महिने मोनोरेल बंद राहणार असं जाहीर करण्यात आलं. मात्र आता ट्रायल रन दरम्यानच मोनोरेल पुन्हा एकदा बंद पडली.
काही दिवसांपासून मोनोरेल बंद करण्यात आलेली आहे. आधुनिक तंत्रज्ञानासह मोनोरेल ही पुन्हा सुरू होणार असं M M R D A कडून सांगण्यात आलंय आणि त्याच संदर्भातली ट्रायल सुरू असताना आपण बघतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी एक मोनोरेलचा हा अपघात झाल्याचं बघायला मिळत आहे. नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे, आधुनिक सिग्नल पद्धती त्या ठिकाणी बसवण्यात आली आहे असं देखील M M R D A कडून सांगण्यात आलं होतं. मात्र आपण बघतोय की ट्रायल दरम्यान अशा पद्धतीनं खरं तर ही मोनोरेलची परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळत आहे. काही वेळेपूर्वी या ठिकाणी ही जी मोनो आहे ती Chembur च्या दिशेनं जात असताना अशा पद्धतीनं खरं तर ही घटना घडल्याचं देखील दिसून आलेलं आहे. यातून एकाला रेस्क्यू देखील करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलेला बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे नक्कीच ट्रायल दरम्यान हा अपघात झालाय असं सध्या म्हणण्यात येत आहे.
हा मोठा अपघात आहे आणि हे Mahamumbai Metro प्रशासनाचं फार मोठं अपयश आहे, कारण की यांना कोणताही पूर्वानुभव नसताना यांना हे सगळं चालवायला दिलेलं आहे. ही फार मोठी चूक आहे आणि हे प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचं हे षडयंत्र मोठं आहे असं मला तरी वाटतंय.
कॅमेरा पर्सन Pravin Samai, Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.